वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना समोर आली आहे. 21 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार एका युवकाचा संशयित मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या युवकाजवळ सुसाईड नोट सापडली असली तरी मृतकाच्या नातेवाईकांनी थेट हत्येचा आरोप केल्याने या प्रकरणाला वेगळेच वळण मिळाले आहे.
21 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका युवकाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच वाठोडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा करण्यात आला. घटनास्थळावर मृतकाच्या जवळ एक सुसाईड नोट आढळून आल्याने प्रथमदर्शनी आत्महत्येचा संशय व्यक्त केला जात आहे. मात्र या प्रकरणाला वेगळे वळण तेव्हा मिळाले जेव्हा मृतकाच्या नातेवाईकांनी थेट एका नातेवाईकावर हत्या केल्याचा गंभीर आरोप केला. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार मृत युवकावर मागील काही दिवसांपासून मानसिक आणि शारीरिक छळ सुरू होता. हा मृत्यू आत्महत्या नसून नियोजनबद्ध हत्या असल्याचा दावा कुटुंबियांनी केलाय.
मैं भीमराव शरणागत, मुक्काम डोंगरी. हम यहाँ पे पोस्टमार्टम के लिए आए हैं. हमारे काका भाई सागर बंडू जी शरणागत, इनका कल सुसाइड का फोटो आई थी, तो उसने सुसाइड नहीं किया है, वो एक मर्डर हुआ है उसका. और इसमें निष्पक्ष पुलिस स्टेशन वाठोड़ा निष्पक्ष जांच करे और जो दोषी है इसमें उन पे कार्रवाई हो, क्योंकि उनके पत्नी के साथ पूनम सुनील जी रीना थे, इनके साथ वाद चालू था और उसको 2-4 बार मारा भी गया था. महिला आयोग में भी इनकी केस चालू थी और सेटलमेंट की बात चालू थी, लेकिन जब वो कल डोंगरी से निकले और ससुराल में आए तो वहाँ पे उनको मारहान किया गया और उसके बाद में ऐसा हमको डाउट है कि उसको मार के वहाँ पे शमशान घाट के, वाठोड़ा शमशान घाट के पीछे में फेंका गया है. तो सुसाइड नोट में लिखा गया है कि पूनम का किसी लड़के से अफेयर था और वो इस बात को समझौता करके निपटाना चाहते थे, लेकिन वो लोग मानने के लिए तैयार नहीं थे. लड़की तलाक देने के लिए तैयार थी. उसके बाद में हमारे परिवार की तरफ से कि ये बैठ के सॉल्यूशन करेंगे, लेकिन ऐसा कुछ हुआ नहीं और वो बच्चा बहुत सादा था, कोई शौक नहीं था उसको, सिंपल लड़का था और उसको उसका मर्डर किया गया है. तो हम वाठोड़ा पुलिस स्टेशन से रिक्वेस्ट करते हैं और विनंती करते हैं कि निष्पक्ष जांच करें और कार्रवाई पे, दोषियों पे कार्रवाई करें.
दरम्यान पोलिसांनी सुसाईड नोट ताब्यात घेऊन त्याची तपासणी सुरू केली असून मृत्यूमागील नेमके कारण शोधण्यासाठी सर्व बाजूंनी तपास सुरू केला जात आहे. तसेच संबंधित युवकाचा एक सुसाईड व्हिडिओ सुद्धा पोलिसांच्या हाती लागलाय.
मी आत्महत्या करत आहे.
हाँ, जाएंगे जाएंगे.
नैनावर मी आत्महत्या करत आहे.
पूर्ण वाढवा ना, पहिलेपासून लावा.
नैनानं माझ्यावर खूप खोटे आरोप लावले आहे. मी नैनावर नैना माझ्या मी नैनाशिवाय जगू शकत नाही.
अरे बट इसको कितना समझाए तो उस दिन तुमसर में भी कितना समझाया मैंने.
उसको मेरे को डोंगरी में बीच में मिला, उसका आवाज़ दिया इधर, बोला क्या हुआ, मेरे को बंडू ने
मी जेव्हापासून आमचे भांडण झालं आहे तेव्हापासून रात्री झोप लागली नाही.
बोला था इसको समझा करके.
माझ्या नैनावर पूर्ण भरोसा आहे. नैना तशी मुलगी नाही आहे. नैना गलत नाही आधी होती, नाही समोर पण राहणार.
बोलता नहीं तो वापस तू बोलते लाया हूँ.
कारण नैनाला मी एवढं समजावत होतो, मी तर माझी नैनाची फिकर होती मला, म्हणून मी नैनाला म्हणत होतो, नैना कोई भी लड़का अच्छा नहीं रहता रे, आगे वाला लड़का का इरादा क्या है क्या नहीं वो तुम्हें पता नहीं है, हे समजत होतो मी नैनाला.
हाँ? तो फोटो नीचे ना.
पण हे नैनाला मी रूमवर समजू शकलो असतो, पण आमच्या दोघांच्या भांडण झालं असतं, म्हणून मी नैनाला वाठोड्याला नेलं होतं ना. दुसरी गोष्ट, नैनानं प्रेम केलं का नाही माहीत नाही, पण मी तिच्यावर खूप प्रेम करतो ना, आताही करत आहे.
तो बता देगा ना देखेगा किसने किया.
नैना माझ्या आयुष्यातली पहिली मुलगी होती आणि लास्ट पण तीच राहणार.
पोलीस या सर्व माहितीच्या आधारे तपास करीत असून पुढील तपासातून सत्य नेमके काय हे समोर येणार अशी अपेक्षा केली जात आहे. यावेळी मृतकाच्या नातेवाईकांनी संबंधित नातेवाईकांवर युवकाची हत्या केल्याचा आरोप केला आहे.
एकीकडे सुसाईड नोट तर दुसरीकडे नातेवाईकांकडून हत्येचा आरोप. त्यामुळे वाठोडा परिसरातील हा मृत्यू अनेक प्रश्न उपस्थित करीत आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून पोलिसांच्या तपासातून काय निष्पन्न होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.